आपण पाहिलं तर अनेक तरुण <clears throat> की जो सातवी पास आहे, आम्ही ग्रॅज्युएट करता केलं, डिग्री करता केलं, पण आता सातवी पास आहे, दहावी पास आहे, बारावी पास आहे, तो आला की त्याला सगळ्या रोजगाराची विवंचना आहे. म्हणून मी आपल्याला या निमित्तानं विनंती करणार आहे की हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. या विषयाला आपण प्रत्येकापर्यंत पोहोचावं अशी एक पहिल्यांदा कळकळीची विनंती करतो. दुसरा एक उपक्रम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राबवलाय, तो म्हणजे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना. ह्या योजनेच्या माध्यमातून दहा लाख रुपयापर्यंतचं कर्ज मंजूर करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांची सगळी टीम या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागलेली आहे. ती टीम आता आपल्याकडे या ठिकाणी आलेली आहे. आज हे बॅनर त्याचं आहे. आपण जवळपास मतदारसंघामध्ये सगळ्या प्रकारचे बॅनर्स लावले. याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची तुमचं I T return आहे का, त्याला मॉर्गेज करावं लागणार आहे का, या कुठल्याही गोष्टी न करता त्याच्यावर दहा लाख रुपयापर्यंतचं कर्ज मंजूर करून देण्याचं काम मुख्यमंत्री महोदयांची आलेली ही सगळी टीम करणार आहे. आजपासून म्हणजे सोमवारपासून तर पंधरा तारखेपर्यंत आपल्या Pachora आणि भडगाव शहरातल्या दोघी कार्यालयांमध्ये त्याची नोंदणी होणार आहे. त्या पद्धतीचे फॉर्म आम्ही प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझी सगळ्या बेरोजगार सातवी पास पासून तर दहावी बारावी पास असलेल्या सगळ्या बेरोजगार तरुणांना या निमित्तानं विनंती आहे की याच्यामध्ये ह्या ज्या सगळ्या व्हेकल्स आहेत, तुम्ही सगळ्या गाड्या या निमित्तानं घेऊ शकतात. दहा लाखापर्यंतचं कर्ज, शहरी भागातले जे तरुण असतील त्यांना पंचवीस टक्के सबसिडी आहे आणि ग्रामीण भागातला जो तरुण आहे त्याला पस्तीस टक्के सबसिडी या कर्जातून आहे. त्याच्यात अत्यंत अल्प व्याज दरामध्ये नॅशनलाइज बँकेकडून एस बी आय आणि महाराष्ट्र बँकेमध्ये या सगळ्या टीमची तुमच्या टाईप झालेला आहे, टायप झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांना कुठेही फिरण्याची आवश्यकता नाही, कोणतेही कागदपत्र देण्याची आवश्यकता नाही. एक फक्त अडचण आहे की जर एखादा तरुणाने त्याचं बँकेत सिबिल खराब झालेलं असेल किंवा त्यांनी कर्ज घेतलं पण ते कर्ज परत केलंच नाही, असा जर का कोणी युवक असेल तर त्याला आमचा नाईलाज आहे, पण तरी सुद्धा ते प्रयत्न करतील. त्याच्यामध्ये दुसरे एक आणखी विषय आहे की याच्यात फक्त गाड्याच नाही, जर खरंच प्रामाणिकपणे एखादा आमचा नाभिक समाजाचा बांधव आहे, त्याला सलूनचं चांगल्या पद्धतीचं दुकान उभं करायचं आहे, त्याची जागा आहे, त्याच्यासाठी सुद्धा दहा लाख रुपयाचं कर्ज आपण बँकेच्या माध्यमातून देऊ शकतो. एखाद्याला खरंच प्रामाणिकपणे एखादी रेस्टॉरंट चालू करायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा मिळू शकतं, पण त्याच्याकरता काही प्रोसेस आहे. कारण जागा नावाची आहे का, तुला खरंच ते प्रामाणिकपणे करायचं आहे का, हा एक विषय त्याच्या समोर येतो. पण तरी सुद्धा त्याला थोडासा वेळ लागेल. पण इन्स्टंट ह्या सगळ्या गाड्या नोंदणी झाल्यानंतर महिन्याभराच्या आत या सगळ्या व्हेकल्स आपण त्याला देऊ आणि त्यांचा एक चांगल्या पद्धतीचा प्रोग्राम सुद्धा आपण भविष्यात करू. तिसरा एक प्रयत्न असा आहे, तो ह्या scheme मध्ये नाही, पण Pachora आणि भडगाव शहरातले जे ऑटो रिक्षावाले चालक आहेत, ऑटो रिक्षा चालक आहेत, मी त्यांची परिस्थिती बघतोय की आज छोटंसं शहर आहे, पाच पंचवीस वर्षापासून, मी तर पंचवीस वर्ष झाले जे अनेक रिक्षा चालक माझे शिवसैनिक होते आहेत, ते बिचारे आजही तीच रिक्षा घेऊन दिवसभरात शे दोनशे रुपयाच्या वरती तो कमवत नाहीये, कारण ती गाडीची अवस्था नाही, तो त्याचे हप्ते फेडू शकत नाही. त्याच्याकरता आपल्याला हे कर्ज उपलब्ध करून देता येतं का? कारण त्याच्याकरता त्याची ट्रेनिंग असणं गरजेचं आहे, त्याला ते लायसन असणं गरजेचं आहे, त्याच्याकरता तो बिल्ला असणं गरजेचं आहे. ह्या ज्या काही अटी शर्ती आहेत ह्या थोड्याशा कठीण आहेत, पण तरी सुद्धा माझा प्रयत्न आहे की सगळ्या रिक्षा चालकांना, कारण अनेक रिक्षा अशा आहेत की त्या पासिंगच केलेल्या नाहीत, आहेत तरी त्याचा ती फिटनेस सर्टिफिकेट नाही, उद्या प्रवाशांचं काही झालं तर तो त्याला काही मदत करू शकत नाही. म्हणून त्यांना ह्या सगळ्या गोष्टीमधून आपल्याला त्याच्यात काही न्याय देता येईल का, हा देखील प्रयत्न आपला या ठिकाणी आहे. दुसरं जे काही आमची लाडकी बहिणीचा विषय झाला, मी पहिले बाईट दिली, परंतु त्याच्यामध्ये माझा प्रयत्न असा आहे की आम्ही उद्याच, उद्या किंवा परवा प्रत्येक ग्रामपंचायतीच्या बाहेर या दोघांचीही माहिती देणार बॅनर प्रत्येक ग्रामपंचायतच्या बाहेर लावतोय. त्या ठिकाणी बॅनर लावून नेमकं तुम्हाला काय काय लागणार आहे, माझे प्रत्येक जिल्हा परिषद गटातल्या मोठ्या गावामध्ये आपली एक टीम काम करते, तिथं ऑफिस आहे, तिथेच आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरावे लागणार आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक घरोघरी हे फॉर्म देऊन त्यांना पाचोऱ्यापर्यंत न येता ग्रामपंचायतमध्ये तर भरतीलच, पण आणखी तिथे जर का लोड होत असेल तर आपल्याला जिथे आपलं कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये सुद्धा एकतीस ऑगस्ट पर्यंत ही सगळी सुविधा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून या मतदारसंघातल्या दोघही तालुक्यातल्या सगळ्या माता भगिनींना माझी आग्रहाची विनंती असणार आहे की आपण याच्यामध्ये कुठेही घाई गडबड न करता एकतीस ऑगस्ट म्हणजे जवळपास आपल्याजवळ पंचावन्न छप्पन्न दिवस आहेत आणि ह्या पंचावन्न छप्पन्न दिवसाला दररोज आपण सगळे मिळून दोन हजार जरी फॉर्म भरले तरी आपण एक लाखाच्या पुढे हे सगळे फॉर्म भरू शकतो आणि एक लाखापेक्षा मला वाटतं पात्र महिला आपल्याला मतदारसंघात भेटणार आहे. त्याच्यामुळे आरामात ते होऊ शकतं. सगळ्यांना आपल्या माध्यमातून माझं आव्हान आहे की तुम्ही घाई गडबड करू नका. जरी एकतीस ऑगस्टला तुमचा शेवटचा फॉर्म भरला तरी जुलै पासून तर ऑगस्ट पर्यंतचे दोघी हप्ते तुमच्या अकाउंटला पडतील, अशा पद्धतीची ग्वाही या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेली आहे, तुमच्या भावाने दिली आहे, तुमच्या लाडक्या दादानी दिलेली आहे. त्याच्यामुळे कुठेही उन्हात तानात पावसात एक एक किलोमीटरच्या लाईनी लावून घाई गडबड करू नका. हे सगळं झाल्यानंतर मला काही प्रश्न काही आमच्या भगिनींकडून आले. अर्थात ते प्रश्न अत्यंत महत्वाचे होते. दोन चार आमच्या आज्या आल्या आणि त्या पंच्याहत्तर वर्षाची आहे. आता सत्तर पंच आपल्याला निकष आहे पासष्ट वर्षापर्यंत, ती महिला आहे सत्तर पंच्याहत्तर वर्षाची, पण तिच्या नावाने एखाद दोन गुंठा जमीन किंवा दहा वीस गुंठा जमीन, अर्धा एक एकर जमीन आहे. आता अर्धा एक एकर जमीन असल्यामुळे तिला संजय गांधी श्रावणबाळची योजनेमध्येचा लाभ मिळू शकत नाही आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे तिला तिकडेही मिळत नाही आणि इकडे वय पासष्ट झालेलं आहे, पासष्टच्या वरती असल्यामुळे ती ह्या योजनेमध्ये बसत नाही. त्याच्यामुळे विशेष बाब म्हणून जर का ती सत्तर वर्षाची भगिनी, मावशी, आई जर त्या श्रावणबाळ संजय गांधीमध्ये नसेल तर अशी एखादी केस ह्या योजनेमध्ये समाविष्ट करावा अशा पद्धतीची आग्रहाची विनंती मी सोमवारी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे करणार आहे. मला खात्री आहे की अशी एखादी केस की ज्या टेक्निकल दृष्ट्या ती जर का अडचणीत येत असेल तर तिला देखील सांभाळून घेण्याची विनंती मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना करणार आहे. आणि म्हणून मी निश्चितपणे पुन्हा एकदा या महायुतीच्या सरकारचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय Maharashtra. Aadhaar card, PAN card, ration card, light bill, जन्म दाखला, school leaving, domicile certificate, education qualification certificate, project report, undertaking form, caste certificate, special category certificate, सहा महिन्याचे बँक स्टेटमेंट, अटी व शर्ती लागू, अर्जदार अर्जदाराच्या परिवारातील कोणत्याही व्यक्तीचे T R driving licence, Aadhaar card, PAN card आणि दोन फोटो, आवश्यक कागदपत्र. हं हे एवढे कागदपत्र आहेत. आमची टीम हे सगळं त्यांच्याकडून करून घेणार आहे. त्यांना कुठेही अडचण येणार नाही याची काळजी ते घेणार आहेत. याच्याकरता जे प्रोजेक्ट रिपोर्ट, उद्यम आधार उद्यम उद्यम सर्टिफिकेट हे सुद्धा आमची सगळी टीम या ठिकाणी बसून आणि ते करून घेणार आहेत. पंधरा दिवसापर्यंतचा तो प्रोग्राम आहे. टार्गेट आहे एक हजार पोरांचं की एक हजार तरुण याच्यात समाविष्ट होतील, पण जेवढे येतील, कारण महाराष्ट्रात पन्नास हजाराचं टार्गेट मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ठेवलेलं आहे की किमान पन्नास हजार येतील. माझा प्रयत्न आहे की हजार एक जर का तरुण जे कोणी बेरोजगार असतील की ते सातवी, दहावी, बारावीच्या आतले आहेत, अशा पोरांकरता हा अत्यंत उपयुक्त असा प्रोग्राम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला आहे.